हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? तर चला, काल एक टाकलेलं आहे सकाळचं रोजचं रुटीन म्हणून. तर बघा, मी सुक्का बटाटा बनवलेला आहे. चपात्या इथं स्टीलच्या पातेल्यात ठेवल्या, टोपलं मोडले, त्यामुळं टोपलं काय आणायचं आता बघू. आणि इथं सुक्का बटाटा बनवलेला आहे. सगळ्याला डबा भरून दिलं, ह्यांना डबा भरून दिला, पोरांना दिला. मग या घेतला माझा काय नाही समजा. लोणचं इथं काढून ठेवले, लोणचंच काढलं नव्हतं, काढून ठेवले, थोडे थोडे फोड दिले पोरांना. आणि मी चालले आता शाळेत. आज मला वस्तीवर पण जायचं आहे. तर बघू आता, बाहेर तर ऊन दिसा नाही अजिबात, पावसाचंच वातावरण दिसायला. तर चला, मी चालले शाळेत. ए, कुलूप घेतलं का चावी? अशी धावपळ होती रोज सकाळची. आज का टायमा बरोबर निघाले, 10:30 वाजलेत म्हणा. थांब, चप्पल माझी. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मी बनवलेला आहे सुका बटाटा, त्याच्यावरून आता ताजी कोथिंबीर टाकलेली. कोथिंबीर तर लईच महाग झाली, पण ह्यांनी आणली होती. ह्यांनी बघा अशी ताजी ताजी कोथिंबीर रानातून आणली होती, कारण यांचं काम रानातच होतं ना, त्याच्यामुळे. आता इथे शेंगदाणे भाजून ठेवलं, शेंगदाणे वरून टाकायचे आणि दूध खाली टाकायला ठेवलेले. चला, दूध उतरून घेते मी. दूध लई भरपूर सांडले. तर शेंगदाण्याचं कूट ह्याच्यात कुटून टाकलेलं आहे. सुका बटाटा तवर दमाय ठेवलेला आहे. इथं चपात्याला तवा ठेवलेला आहे. इथं मैयाने आमच्या पीठ मळून ठेवले. बघा कसं पीठ मळले, सगळे गाठीन गुळमन पातळ बिरबीट आहे गड्या, कसं ॲडजस्ट होते. इथं बघा झाल्या चपात्या, बटाटा झाला, एवढी पीठ बाजूला ठेवले आणि मी इथं मॅगी मसाला टाकून भात गरम करायला घेतलेला आहे. कोथिंबीर त्याच्यातच टाकलेली. भात थोडा चिटकलेला होता, त्याच्यामुळं मी काही खालचं लई काढलेलं नाही. थोडा लालसर झालेला, काळा काळा, जाऊ द्या, ठीक आहे, चालतंय. तर असा मॅगी मसाला आणि हिरवी मिरची टाकली फक्त, कांदा टमाटर काही नाही टाकलेलं. मॅगी मसाल्याने खूप टेस्ट छान येते भाताला आणि एकदम मस्त असं होतं. तर चला, मला आता आवरायचं आहे, पोरांना शाळेत सोडून यायचे. नाश्ता करणार आहे मी आता, लगेच शाळेत सोडून येणार आहे. 9:30 10 वाजत आलं. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करत राहते मी. हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. आज वटपौर्णिमा सण असल्यामुळं जरा मी म्हणजे नवीन साडी घातलेली, नवीन म्हणजे काल घेतलेली. ही अशी छान वाटते का मला कमेंटमध्ये सांगा, कशी काय वाटते ती. बरेच दिवस झालं नवीन साडी घातली नव्हती बरं का.
माझ्या मैत्रिणीचं दुकान आहे इथं, तिच्याकडून मी घातलेली ही साडी. तर कशी वाटते सांगा मला कमेंटमध्ये आणि जर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. स्वस्त रेटमध्ये, कमी ह्याच्यात करपलं तर डाळीचं सामान. तर चला, सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि मी बनवते मुगाच्या डाळीची कांदा, डाळ कांदा बनवते. करपलं तवरचं हळद, डाळ आणि चपाती बनवून घेत तोपर्यंत मी म्हणलं सणासुदीची जरा नवीन साडी घालावा. बघू वड पौर्णिमाला वड वड पुजाय जाताना हीच घातली तर घालणार आहे, नाहीतर मग दुसरी घालणार आहे. आपल्या काटापदराची छान वाटते. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. तर बघा, डाळ कांदा शिजायला टाकलेला आहे, डब्यापुरताच केलेला आहे. आता म्हणताना असले कसले डाळ कांदा, तर शिजण्यासाठी थोडंसं पाणी वाटलेलं आहे. शिजून निघते एकदम असं भोगऱ्यासारखी बनवायची. दुधातच गेलं गडे, दूध गेले. तर इथं चपात्याला तवा ठेवलेला आहे, इथं दूध तापवून ठेवलेलं आहे आणि इथं चपात्या करायच्या. तिथे इथं पीठ मळून ठेवलेलं आहे. तर टोपलं आहे बघा, हे आमचं असं घाम्याला केलं आहे मी टोपलं. टोपलं काय गावात आणायला जाणं आहे ना आणि टोपलं झालेलं आहे खराब. तर चला, मी घेते बनवून चपात्या आता. उशीर व्हायला लागला आहे, शाळेत पण जायचं आहे परत.